रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग. त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग. त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग. घागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा कान्हा वाटेत होता. घागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा कान्हा वाटेत होता. रोज रोज छळतोय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतोय यशोदे तुझ पोर ग. त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, आडवा कृष्ण वाटेत होता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, आडवा कृष्ण वाटेत होता. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग. त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोर ग. त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवतोय दोर ग.